कुडाळ मालवण मतदारसंघात मागच्या दहा वर्षात विकास कामं झाली नाहीत, त्यामुळे या मतदारसंघात सुरू असलेली खडखड बंद करणार असं सांगतानाच उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात माजी खासदार निलेश राणे यांना प्रतिसाद दिलाय. मुसळधार पावसात मालवण तालुक्यातील काळसे येथील घरांचं नुकसान झालं होतं. अनेकांना स्थलांतरित देखील व्हावं लागलं होतं. शेतीचंही नुकसान होत होतं. या नुकसानीची माहिती माजी खासदार निलेश राणे यांना समजताच त्यांनी तातडीनं आर्थिक मदत पोहोचवली आहे. त्यानंतर काळसे गावात जाऊन त्यांची भेट घेत आर्थिक मदत सुपूर्द केली. यावेळी निलेश राणे यांनी कुडाळ मालवण मतदारसंघात मागील दहा वर्षांचा बॅकलॉग भरून काढणार असल्याचं सांगितलंय.
श्रीधर पावसकर, वामन सखाराम आचरेकर, अजित चंद्रकांत प्रभू.
ज्या विषयासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत, ज्याचं वाटप आता आपण सगळ्यांसमोर केलेलं आहे, त्याचं राजू परब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने श्रेय मला दिलेलं आहे. खरं तर हे श्रेय बाबा परब यांचं आहे. त्यांनी या विषयाचा पुढाकार घेतला आणि मोठेपण मला दिलं. खरं तर परब साहेब हे मोठेपण बाबा परब यांचं आहे, कारण का हा कार्यक्रमाचं नियोजनच त्यांनी केलेलं आहे. हा सगळा जो व्यवस्थेचा भाग आहे हे त्यांनी ते त्याचं नियोजन केलं आणि आज हा कार्यक्रम आपल्या समोर होतोय. नशिबात एक चांगलं आहे की माझे सहकारी असे मला मिळाले, ते बिचारे सातत्याने काम करत असतात पण श्रेय मला देतात. त्यापैकीच आजचा हा कार्यक्रम आपल्याला इथे बघायला मिळतोय. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि परब साहेब, आपण जे काही आपल्या मनोगत मनोगतामध्ये मांडलं, परब साहेबांची एक खासियत आहे. परब साहेबांना सांगायचं असेल आज सोमवार आहे तर ते रविवारपासून सुरू करतात. सगळेच विषय, म्हणजे एकही विषय त्याच्यामध्ये नसतो, सगळेच विषय असतात त्याच्यामध्ये. पण त्यांचा तो तो अभ्यास आहे, त्यांचा तो अधिकार आहे आणि त्या अधिकारामध्ये ते आपल्याला हे सगळे विषय सांगत असतात. कारण का ज्याचा अभ्यास असतो, ज्याला कळकळ असते, त्यालाच सामान्य माणसाच्या, गरीब माणसाची जे व्यथा असतात त्या कळत असतात. आणि म्हणून आतापासूनच नाही तर मला असं वाटतं माझ्या खासदारकीची जेव्हा सुरुवात झाली आणि मी एक उमेदवार म्हणून जेव्हा इकडे फिरत होतो तेव्हा परब साहेब या अख्ख्या मतदारसंघापैकी एकमेव व्यक्ती होती जे सांगत होते तुम्ही ग्रामीण भागामध्ये पण इंग्लिशमध्ये भाषण करा. आणि मला माझ्या त्या कुठल्या त्या आपण घराकडे ती कुठे रोजरी आहे ना, रोजरी आहे ना साहेब, रोजरीमध्ये माझं जे काय मतदारसंघातलं पहिलं इंग्लिशमध्ये भाषण होतं ते ह्या साहेबांमुळे मला ते करायला लावलं त्यांनी. एक एक उत्साही माणूस आहे, त्याला आवड आहे या सगळ्या गोष्टीची. आणि म्हणून साहेब तुमचे तुमचा हा उत्साह असाच राहावा, तुमची जी तळमळ आहे त्या तळमळीला खरोखर कुठेतरी आमची साथ मिळावी. या सगळ्या प्रश्नांना सोडवण्यासाठी आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. कारण का या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आजची जी परिस्थिती आहे ती फार बिकट आहे. मागच्या दहा वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. आज अनेक ठिकाणी जिथे मी जातो अधिकाऱ्यांना या मतदारसंघाकडे बघायचा दृष्टिकोन बदललेला आहे. बाजूला कणकवली मतदारसंघ आहे आणि एका बाजूला सावंतवाडी मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये विकासाची ठेवण कशी आहे हे आपले कोणी नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, आपल्याला ते सांगत असतील, पण आपल्याकडे तशी खडी बसलेली नाही. मालवण कुडाळमध्ये अशा अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण त्या झालेल्या नाही. गरीब अजून गरीब होत गेला. या दहा वर्षामध्ये सांगण्यासारखं, दाखवण्यासारखं या कुडाळ मालवणमध्ये काही नाही. आम्ही जेव्हापासून विकास कामं हाती घेतली, अडीच वर्षामध्ये आपलं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये जे काय करू शकले साहेब, हे रस्त्याचं जाळं कधी नव्हे तेवढा निधी हा पहिल्यांदा या अडीच वर्षामध्ये या कुडाळ मालवणला आपल्याला मिळाला. हे मी म्हणून नाही, हे मी म्हणून नाही साहेब, तुम्ही इकडे या ना. या अडीच वर्षामध्ये सांगायचं तात्पर्य एवढं, नगरोत्थान निधी असेल, पंचवीस पंधराचा निधी असेल, ग्राम सडक योजनेचा निधी असेल किंवा डीपीडीसीच्या माध्यमातून आपल्याला जे पैसे मिळत होते त्या तुलनेमध्ये या अडीच वर्षामध्ये आपण एवढे पैसे आणू शकलो ते सन्मान्य आमच्या पालकमंत्री साहेबांच्या कृपेने, सन्मान्य राणे साहेबांच्या कृपेने आपण साहेब हे अडीच वर्षामध्ये जे काय करू शकलो त्याच्यापेक्षा अधिक पटीने आपल्याला येणाऱ्या पाच वर्षात या मतदारसंघात काम करायचं. मी परत साहेब नेहमी सांगतो की हा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी एक आहे, पण त्या मंत्रालयाला माहीतच नाही की इकडचा आमदार कोण आहे, इकडचा लोकप्रतिनिधी कोण आहे. ते राज्याचं जेव्हा नियोजन करतात त्या राज्याच्या नियोजनामध्ये आपला कुडाळ मालवण पण आहे हे राज्याच्या नियोजनामध्ये अधिकाऱ्यांना माहीत नाही, कारण का तसा व्यक्ती लागतो, तशी ताकद लागते आणि जेव्हा आपला व्यक्ती तिकडे दिसत नसतो म्हणून विकास निधी आपल्याकडून इथे दिसला नाही. आता साहेब मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हाला जे अभिप्रेत काम आहे या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये काळसे गावामध्ये जी काही विकास कामं राहिले असतील, मी तुम्हाला शंभर टक्के येणाऱ्या पाच वर्षामध्ये या काळसे गावातलं एकही काम तुम्ही मला जे दिलेले शिल्लक ठेवणार नाही, सगळी कामं पूर्ण करून देणार. आज साहेब वाईट वाटतं कुडाळ मालवणमध्ये बघून आज गोरगरिबांचं नुकसान झालं. कधी नव्हे तेवढी अतिवृष्टी आली, चक्रीवादळ आली, निसर्गाने आपल्यावर ह्या वेळेला जे इतर वेळेला इतर वर्षामध्ये जेवढा प्रभाव नसतो त्यापेक्षा जास्त प्रभाव ह्या वेळेला आपल्या मतदारसंघात आपल्या ह्या कुडाळ मालवणमध्ये जास्त आपल्याला जाणवलं.
तरी पण तसा लोकप्रतिनिधी जो आता आपण निवडून दिला तसंच शेवटपर्यंत पोहोचताना आपल्याला दिसला नाही, तरी काय हरकत नाही. आता जबाबदारी परब साहेब आम्ही आमच्या हातात घेतलेली आहे आणि आपण आपल्या जबाबदारी कुठल्याही गरिबावर अन्याय व्हायला देणार नाही, कुठलाही बिचारा गरीब वंचित राहिला आपण वंचित ठेवणार नाही. ज्यांचा कोणच नाही त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी बनायचं, हेच राणे साहेबांचे संस्कार घेऊन आपण पुढे चाललेलो. म्हणून आज आपण ज्या विश्वासाने मला इथे बोलवलं, आम्ही आलो, बाबा परबच्या माध्यमातून आलो. परब साहेब नेहमीच तुम्ही आमचं स्वागत करत असतात, आम्ही बाहेरून जात असतो, आमचा मार्गच आहे, इथे कार्यक्रम होत असतात, आम्हाला आम्ही बघत असतो. आणि हे सगळं होत असताना हा जो काय खडखड आवाज येतो ना साहेब, हे पण दुरुस्त करावं लागेल. तुम्ही बाकी सगळं बोललात पण हे खडखड नाही बोललात. आता पुढच्या वेळेस हा
त्याच्यामागे कारण आहे ते घालवायचं आहे, त्याच्यामागे कारण आहे ते घालवायचं आहे.
हो ना, त्याला तीन महिने लागतील, तुम्ही थांबाल ना तीन महिने. आणि येणाऱ्या काळामध्ये साहेब तुम्ही जे प्रेम निलेश राणेला दिलं, ही सगळी खडखड फक्त काळशातली नाही, मतदारसंघातलीच घालून टाकणार आहे, लक्षात ठेवा. फक्त आशीर्वाद आणि हे प्रेम जे तुम्ही नेहमी देता, आमच्या साहेबांना देता, मला देत आलेला. म्हणजे जेव्हा निलेश राणेला कोण ओळखत नव्हतं, जेव्हा निलेश राणेला खासदारकी काय असते ते माहीत नव्हती, तेव्हा तुम्ही हा निलेश राणे आहे, ह्याला खासदार बनवायचा आहे, हे तुम्ही तुमच्या वाणीतून तेव्हा सगळ्यांना सांगत होतात आणि ते लोकांना पटवत होतात आणि ते लोकांना पटलं असं माझी समज आहे. कारण का तेव्हा माझी काय ओळख सुद्धा नाही, ती ओळख तुमच्यासारख्या लोकांनी माझी करून दिली आणि म्हणून ते उपकार तुमचे माझ्यावर नेहमी राहतील. परत एकदा बाबा परब साहेब आपले आभार आहे. असंच सगळीकडे वाटप करत राहा. आता जिल्हा बँकेवर पण तुम्ही होत राहू दे. अधिकारी आपण जसे हाताळतो तसं राणे साहेबांच्या संस्कारात हाताळतो, म्हणून अधिकाऱ्यांना ज्या भाषेत सांगायचं जे सांगायचं ते मी सांगून पंचनामे लवकरात लवकर मंजूर करून आणणार आणि चांगल्या दर्जाचे, नुसतं किरकोळ नाही, एवढा विश्वास माझ्यावर ठेवा. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.